नमस्कार मित्रांनो, तर आज म्हणजे ऑगस्ट मंथ सुरू आहे, ऑगस्ट महिना, आणि इकडे एक आंब्याचं झाड आहे. तर बऱ्यापैकी जर तुम्ही आंबे वगैरे बघितले या सीझनमध्ये तर जवळपास संपलेले असतात आंबे, म्हणजे इथे तुम्हाला कैऱ्या वगैरे काय दिसणार नाही. परंतु तिथे काय आमच्यात आंब्याचं झाड आहे आणि त्याला आता अशी कैऱ्या लागलीत. तर हे जे आंब्याचं झाड आहे ह्याला वर्षातून दोनदा आंबे येतात आणि हा कलबी आंबा टाईपचा आंबा आहे. तर सध्या दोनच कैऱ्या मला दिसलेत, आणखी असतील. तर आम्ही असंच इकडं शेतामध्ये चक्कर मारलेलो आणि जाता जाता आंब्याला तेवढ्या कैऱ्या लागलेल्या दिसल्या. आणि इकडे जो आहे आमचा डाळिंबाचा फड आहे, डाळिंबाची बाग. तर 100 ते 120 रुपयांनी कमीत कमी माल जाईल, कारण सध्या पाऊस वगैरे तर थांबला इकडे, म्हणजे जरी तुम्हाला आभाळ दिसत असेल तरी. आणि बऱ्यापैकी इकडे अगोदर एक महिना कंटिन्यू पाऊस सुरू होता, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे डाळिंब त्यांना म्हणजे खराब झाले किंवा त्यांना घाई गडबडीने माल द्यावा लागला. त्यामुळे सध्या आता मार्केटमध्ये मालच नाही आहे तसं. तर हे असं एक डाळिंब आणि मी याच्याबद्दलचे पण व्हिडिओ टाकलेत आणि इकडे साईडला आमचं शेड वगैरे आहे, तर ह्याचे पण मी व्हिडिओ वगैरे टाकले होते. आणि इकडे आमचा चारा वगैरे. पण हे आंब्याचं मला एक जरा वेगळंच खासियत वाटली. तर तुमच्याकडे आहेत का आंबे असे आणि वर्षातून दोनदा आंबे येणारा, सीझनला येणारे आंबे? तर कमेंटमध्ये सांगा. आणि इकडेच आहे आमचं तळं वगैरे. तर हे एकदम पुलासारखं काय तलावासारखं तळं दिसायला आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय.